भद्रावती शहरातील काही नागरिक लग्नाकरता गेले होते. या लग्नकार्यामधील एक जोडपं कोरोना पॉझिटिव्ह निघालेलं आहे. ते भद्रावती शहरामध्ये निघाल्यामुळे या ठिकाणी अजून कोरोनाचा प्रादुर्भाव वाढला नाही पाहिजे, त्या दृष्टिकोनातून भद्रावती शहर दिनांक सात, आठ आणि नऊ असे तीन दिवस भद्रावती शहर बंद ठेवण्यात येत आहे. फक्त जीवनावश्यक वस्तूचे जे आहे दुकानं ते सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत चालू राहतील आणि बाकी सर्व इतर प्रतिष्ठाने बंद राहतील. तरी मी भद्रावतीकरांना विनंती करतो की सर्वांनी आवश्यक असेल तरच घराच्या बाहेर निघावे आणि घराच्या बाहेर जातेवेळी मास्कचा वापर केलाच पाहिजे आणि प्रत्येकाने घरी राहून या कोरोनाच्या महामारीमध्ये प्रशासनाला सहकार्य कराल अशी.
ते काल सायंकाळी सॅम्पल टेस्ट करून आल्यानंतर दोन पेशंट कोविड पॉझिटिव्ह सापडले. त्याच्यामुळे आपण निर्णय घेतलेला आहे की आज रात्री बारा वाजल्यापासून तर नऊ तारखेच्या रात्री बारा वाजेपर्यंत शहर पूर्णपणे बंद करायचं आहे. जीवनावश्यक वस्तूंसाठी ते सकाळी चालू राहील नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत, बाकी तीन दिवस बंद राहील. पेशंटच्या संपर्कात जे आले होते त्यांचे आज डॉक्टरांनी संप शॉप सॅम्पल घेतलेले आहेत, एकसष्ट लोकांचे लॅबोरेटरीला पाठवले. जे सेकंडरी संपर्कात आहेत त्यांना होम क्वारंटाईन करण्यात आलेलं आहे. जे डायरेक्ट संपर्कात आहेत त्यांना आपण इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन करण्यात आलेलं आहे आणि जे सेकंडरी संपर्कात आहेत त्यांचेसुद्धा आपण उद्या सॅम्पल घेत आहोत आणि पाठवतो लॅबोरेटरी.